महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटलांचा लोणावळ्यात मुक्काम होता. मात्र समाज बांधवांकडून ठिकठिकाणी होणारं स्वागत आणि समर्थकांच्या अलोट गर्दीमुळे ते पहाटे पाच वाजेपर्यंत पिंपरी चिंचवडमधून बाहेर पडू शकले नाहीत. पिंपरी शहरातील डांगे चौकात देखील त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं आणि नंतर सभेला संबोधित केलं. यावेळी मात्र त्यांचा आवाज अधिक क्षीण जाणवत होता आणि सततच्या प्रवासामुळे त्यांची प्रकृती देखील खालावत जात असल्यानं त्यांना काळजी घेणं गरजेचं असताना देखील अशाही परिस्थितीमध्ये जरांगे यांनी निर्धार व्यक्त करत नागरिकांना सव्वीस जानेवारीला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करत मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
हा जय शिवराय. दोन दिवस झाले बोलतोय, आवाजच नाही. सगळ्यांना विनंती आहे की आपला आरक्षणाचा लढा आता शेवटच्या टप्प्यात, म्हणून आपण मुंबईकडे निघालोय. सलग दोन दिवस झाले बोलतोय, त्यामुळे आवाज पण निघत. कालचा दिवस, कालची रात्र पण पूर्ण जागेची, आजचा दिवस आणि आजची पूर्ण रात्र, आता पण चार वाजले नव्हते, आवाज पण निघत नाही. परंतु तुम्हाला विनंती की आपल्या लेकरांसाठी हा संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष आता शेवटच्या टप्प्यात. आपण मावळातील सगळ्या मर्द मावळ्यांनी सव्वीस जानेवारीला मुंबईकडे यावं. आपल्याला आरक्षण आणि आरक्षणाची लढाई जिंकायची थोडी राहिली, ती आता जिंकून परत येऊ. आणि आज आपण सगळेजण या महाराष्ट्रातील सहा कोटी मराठ्यांच्या हक्कासाठी आणि भविष्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एकजुटीनं लढू. तुमच्या पाठबळाची आता मराठा समाजाला गरज आहे. आता हीच योग्य वेळ आहे समाजासाठी पाठबळ देऊन एकमेकाला साथ देण्याची. यावेळी सगळेजण आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा राहा आणि सगळे मुंबईला या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.